श्रीगोंदा येथील ससाणेनगर दंगली प्रकरणी पीडितांनी घेतली पत्रकार परिषद. श्रीगोंदा ससाणेनगर येथे पाडव्याच्या दिवशी झालेल्या दगडफेक प्रकरणी मातंग समाजातील काही जण गंभीर जखमी झाले होते. यामध्ये रामशंकर ससाने या व्यक्तीचा यात मृत्यू झाला होता. या प्रकरणात 40 ते 45 दिवस उशिरा गुन्हा दाखल झाला. 302 कलम लागूही झाले. पीडित समाज बांधवांनी आरोप केला आहे की पोलिसांनी निष्काळजीपणा दाखवत आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला. स्थानिक नेते या प्रकरणी मौन धारण करून आहेत, न्याय दडपण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप केला जात आहे. समाजाच्या न्यायासाठी 4 फेब्रुवारी 2025 रोजी उपोषण करणार येणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते अविनाश घोडके यांनी यावेळी सांगितले. फरार आरोपी अटक करावी, प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवावे, पीडितांना सामाजिक न्याय विभागातून तातडीने मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी मंत्री नितेश राणे हे भेट देणार असल्याची माहिती असून कोणत्याही जातीय तेढीचा हेतू नसल्याचे स्पष्ट झाले. शांतता कमिटीच्या बैठकीत मातंग समाजाची बाजू ऐकून घेतली नाही, त्यामुळे त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहील असे समाज बांधवांनी सांगितले. या पत्रकार परिषदेत विक्की विठ्ठल ससाने, संदीप लक्ष्मण ससाने, मयूर शंकर ससाने, साहिल श्याम ससाने, ओम दिलीप ससाने, यश नितीन ससाने, प्रेमशंकर ससाने, प्रेम दीपक ससाने, ओमकार सुनील लोखंडे, सोहम रूपचंद ससाने, प्रथमेश राम ससाने, ओम संतोष सकट, गौरव संतोष जगताप, अविनाश घोडके, रोहन मच्छिंद्र ससाने, ओम ससाने आदी उपस्थित होते. Aapli Charcha News digital media, श्रीगोंदा.
जी घटना आहे 2 तारखेला, दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडव्याच्या दिवशी, तर अतिशय निंदनीय घटना आहे. या घटनेला कुणी खतपाणी घालू नये. मग ते समाजातील काही घटक असतील किंवा राजकीय काही घटक असतील. घडलेली घटना अतिशय चुकीची घटना आहे. शेवटी एक दगडफेकीमध्ये एक माणूस मेलेला आहे, त्याच्यासमोर आपल्याकडे पुरावे आहेत, दवाखान्याचे एमएलसीचे रिपोर्ट बी आहेत. आणि जे पीडित आहेत, ज्या लोकांना खरोखर तिथं दगडफेकीमध्ये जे लागलेले आहे, तर त्या सगळ्यांचे रिपोर्ट आहेच ना तिथं. पोलिसांनी स्वतः एमएलसी दिलेली आहे, बाबा कुणा कुणाला लागले, कुणा कुणाचे नाव आहे इथं, काय आहे इथं. त्याच्यामुळे घडलेली घटना ही चुकीची आहे किंवा खोटे असं तर अशातला तर काही भाग नाही. आणि पोलीस प्रशासनाने कारवाई करावी, त्यांना जे आरोपी जे फरार आहेत त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी किंवा जे आणि जर ही गोष्ट जर लवकरात लवकर अटक जर नाही झाली तर 4 तारखेला आम्ही आमरण उपोषणासाठी तहसीलदारांना आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशनला व डेप्युटी साहेबांना व कलेक्टर ऑफिसला आम्ही याविषयी पत्र देणार आहे इथं की लवकरात लवकर आरोपींना जर अटक जर नाही झाली तर आम्ही 4 तारखेला आमरण उपोषणाला बसणार आहोत. जर जे पीडित कुटुंब आहे, ज्या मयत झालेलं आहे, तर त्यांच्या मुलाला एक सरकारी नोकरी लागावी, त्यांचं कुठेतरी पुनर्वसन व्हावं व सामाजिक न्याय विभागाकडनं जी त्यांना मदत होणार आहे ती मदत मिळावी. तसेच जे बाकीचे जे पीडित लोक आहेत, ज्यांना बी दगडफेकीमध्ये मारहाण झालेले, लागलेले, भरपूर लोकांना टाके पडलेले आहेत, डोके फुटलेले आहेत, 3 ते 4 आहेत, त्याच्यामध्ये काही महिला आहेत, लहान मुलं आहेत, या सगळ्यांवरती डायरेक्ट बिनधडकपणे दगडफेक झालेली.
या दगडफेकीमध्ये ज्यांना ज्यांना लागले त्यांना न्याय मिळावा, मैताला कुठेतरी न्याय मिळावा आणि ह्यांना मदत व्हावी पीडितांना सामाजिक न्याय विभागाकडनं. आणि या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो आणि मायबाप सरकारला एवढीच विनंती आहे की अशी घटना परत घडू नये म्हणून आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी आज. आणि ही जी घटना घडलेली आहे तर कोर्टामध्ये फास्ट ट्रॅक वरती ही केस चालवावी अशी सरकारकडे आम्ही अपेक्षा करतो आणि मायबाप सरकारने कुठेतरी आम्हाला एक न्याय मिळावा याची आम्ही आशा बाळगतो. आणि ह्या घटनेमध्ये जसं तुम्ही सांगितलं की श्रीगोंद्यामध्ये संत श्री शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिरामध्ये जी बैठक झाली की त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की हिंदू मुस्लिम ही वाद नाही व्हावा, की तसं आमच्या या घटनेला कुठल्याही वळण देण्याचा कुठलाही हेतू नाही. हिंदू आणि मुस्लिम ह्या वाद व्हावा आमचे कधीच या गोष्टीला समर्थन आम्ही कधीच करणार नाही. आम्ही एक विचारधारेने चालणारी माणसं इथं. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, जी घटना घडलेली ती घटना चुकीची आहे, त्या घटनेचा कुठेतरी न्याय मिळावा. हिंदू मुस्लिम करणं आमचा कधी हेतू नव्हता ना हेतू कधी पुढेही राहणार आहे. फक्त जी घटना घडलेली आहे आपल्या हिंदू समाजातील किंवा दलित कुटुंबावरती जी घटना घडलेली तर त्या घटनेला कुठेतरी न्याय मिळावा. आम्ही ज्या समाजात राहतो, आपण समाजात राहतो म्हणजे आपल्या समाजाला काहीतरी देणं लागतं. या गोष्टीचं सगळ्यांनी भान ठेवून समाजासाठी काहीतरी ज्या चुकीच्या गोष्टी घडल्या तिथं आवाज उठवला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा खूप मोठा गुन्हेगार असतो. त्याच्यामुळे तुम्ही कधी जिथं अन्याय झालाय तुम्ही त्यांच्या सोबत राहिलंच पाहिजे. तिथं तुम्ही कुठल्याही प्रकारची तुम्ही तिथं चुकीची भूमिका न घेता जिथं अन्याय झालाय त्याच्या पाठीमागे तुम्ही उभे राहिले पाहिजे. आणि जे पीडित आहेत त्यांना तुम्ही उलट मार्गदर्शन केलं पाहिजे, ना की त्यांना दमदाटी केली पाहिजे किंवा त्यांच्यावर दबाव आणला पाहिजे. लवकरात लवकर आरोपी अटक व्हावे व पीडितांना न्याय मिळावा.